Maharashtra राज्यात भाजपच्या एका नेत्याने मुख्यमंत्री ठाकरे विरोधात टीका केल्याने अमरावती शहरात शिवसेना पेटली. नारायण राणेंनी केलेली मुख्यमंत्री ठाकरे विरुद्ध टीका पाहता शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रागाच्या भरात भाजपचे अमरावती शहरातील कार्यालयच पेटविले. यामुळे भाजपा विरुद्ध शिवसेना वाद दिसून आला. भाजप कार्यालयावर केलेली दगडफेक, बॅनर जाळपोळ पाहता दुसरीकडे भाजप पदाधिकारी पेटले. एकामागे एक पदाधिकारी राजापेठ येथील भाजपा कार्यालयात जमा झाले. जळालेले बॅनर पाहता पुन्हा नवीन बॅनर लावण्यात आले. तर तात्काळ शिवसेनेच्या विरुद्ध कारवाई व्हावी ही मागणी घेऊन शेकडोंनी राजापेठ पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला. भाजप कार्यालयावर हल्ला करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करा अशी मागणी घेऊन अनेक तास ठिय्या देण्यात आला. तर इकडे राजापेठ चौकातील शिवसेना कार्यालयावर भाजपा कार्यकर्ते तोडफोड करणार अशी माहिती पोलीस यंत्रणेला मिळाल्याने डीसीपी सातव सह क्यूआरटी ताफा तैनात करण्यात आला. मात्र पोलिसांचा ताफा तैनात असल्याची माहिती भाजप कार्यकर्त्यांना होताच त्यांनी आपला मोर्चा दुसरीकडे वळविला. काहीच वेळात भाजपा कार्यकर्ते राजापेठ पोलीस स्टेशन समोर येऊन त्यांनी शिवसेनेचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला.
मागवा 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 मागवा.
शिवसेना सरकारच्या बैलाले मुर्दाबाद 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 भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा. उद्धव ठाकरे मुर्दाबाद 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 उद्धव ठाकरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
ए, ओ, या काकू मागे.
भारतीय जनता सरकारच्या बैलाले तालिबान सरकारचा
तालिबान सरकार.
सरकारचा
या ठिकाणी शिवसेनेविरुद्ध प्रचंड नारे देण्यात आले. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन प्रतिकात्मक पुतळा ताब्यात घेण्यात आला. भाजप पदाधिकाऱ्यांनी शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्ध कारवाईची मागणी केल्यानंतर राजापेठ पोलिसांनी शिवसेनेचे पराग गुडधे, सुनील खराटे, श्याम धाने, सुनील राऊत, वैभव मोहकर, चेतन काडे, सचिन ठाकरे सह इतर पंधरा कार्यकर्त्यांविरुद्ध कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे अठ्ठेचाळीस, चारशे छत्तीस, चारशे सत्तावीस, चारशे पस्तीस, चारशे अठ्ठेचाळीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
या महाराष्ट्राच्या या उद्धव ठाकरेची हे जे शिवसेना आहे, हे शिवसेना नसून हे लाचार सेना आहे, ही डरपोक सेना आहे. म्हणजे ज्यावेळी भाजप कार्यालयामध्ये एकही पारे कार्यकर्ता, एकही पदाधिकारी उपस्थित नव्हता, त्यावेळी या ज्या म्हणजे ज्या वेळेला भाजप कार्यालयाला कुलूप लागलेलं होतं त्यावेळेला हे असे डरपोक कार्यकर्ते येऊन भाजप कार्यालयाची तोडफोड केली. हे उद्धव ठाकरेची शिवसेना हे डरपोक सेना आहे. मी या त्यांचा जो एक हे जो कृत्य केला गेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो आणि या शिवसेनेच्या लोकांना आणि काही एवढे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना आवाहन करतो, जर का भिडाचा तर अमोरासमोर भिडा, याचा गांडूसारखे का धंदे करू नका. असे धंदे केले गेले तर घरात घुसून मारू त्यांना. भारतीय जनता युवा मोर्चाचा युवा मोर्चा, युवा मोर्चा.
महाराष्ट्रामध्ये जी गुंडगिरी चालू आहे ती सरकारच्या पाठिंब्याने गुंडगिरी चालू आहे आणि ह्या शिवसेनेच्या गुंडगिरीला पोलीस प्रशासनाचा पाठिंबा आहे. राजापेठ पोलीस स्टेशनपासून पाचशे मीटरच्या आत असणाऱ्या भाजपच्या कार्यालयावर सकाळी अकरा वाजता हातामध्ये पेट्रोल can आणि डिझेल can घेऊन जाऊन, लाठाकाठ्या घेऊन जाऊन भाजपच्या कार्यालयाला जाळण्याचा प्रयत्न झाला. तिथल्या कर्मचाऱ्याला जातीवाचक शिवीगाळ झाली आणि ज्या प्रकारचं कृत्य केलं ते निश्चितपणे निषेधार्ह आहे, भ्याड हल्ला आहे. मी शिवसैनिकांना सांगू इच्छितो, तुमच्यात जर दम असेल तर आम्हाला सांगून या, आम्ही भाजप कार्यालयावर तुमचं स्वागत करण्यासाठी तयार आहोत. असेल हिंमत तर सांगा वेळ, आम्ही सगळेजण हजर आहोत तिथे. असा भ्याड हल्ला करू नका. अकरा वाजता येताना कोणी कारण कार्यालयात नसताना तुमच्यात हिंमत असेल तर यासमोर बघून घेऊ तुमच्यात. आणि तुम्ही हे विसरू नका, तुमचा चार वेळा खासदार, दोन वेळा अडसूळ आणि तीन वेळा ब-, जे ब-, निवडून आले ना अनंत गुढे, त्यावेळी भाजपच्याच कार्यकर्ता तुमच्या पाठीशी होता म्हणून निवडून आले, विसरू नका. आणि जे चांगले कार्यकर्ते आहेत ते आले नाही समोर, आणि हे जे आता आले आहे स्वतःचं नाव करण्यासाठी ते कार्यकर्ते हीन कृत्य करते आहे. भाजपचे उपकार आहे यांच्यावर, हे विसरलं नाही पाहिजे यांनी.
या आंदोलनात भाजपाचे माजी राज्यमंत्री डॉक्टर अनिल बोंडे, महापौर चेतन गावंडे, भाजपा जिल्हा अध्यक्ष निवेदिता चौधरी, शहर अध्यक्ष किरण पातुरकर, शिवराय कुलकर्णी, नगरसेवक प्रणित सोने, जयंत डेहनकर, तुषार भारतीय, सुरेखा लुंगारे, शिल्पा पाचघरे सह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
अमरावतीतल्या शिवसैनिकांनी भ्याड हल्ला केला भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावर, परंतु पोलीस पोलिसाची कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे.
आम्ही आता एफ I R दर्ज केला आहे, आंदोलन केलं, त्याचा पुतळा जाईल.
ते गुन्हेगारांना संरक्षण देतात आहे. आम्ही एफ आय आर दाखल केला, परंतु पोलिसांनी अजूनही कोणतीच हालचाल केली नाही. कारण का पोलीस प्रशासन सुद्धा मुख्यमंत्र्याच्या, गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हेगारांना पाठीशी घालते आहे आणि त्याच्यामुळं या गुन्हेगारांना अटक होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आम्ही सातत्यानं याचा पाठपुरावा करणार आहे, परंतु संपूर्ण गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या या पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतोय.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.